नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी जनसन्मान यात्रेच्या स्वागताची. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जनसन्मान यात्रेचे माजलगाव शहरात भव्य स्वागत करण्यात आले. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी व कल्याणकारी योजनेची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी ही यात्रा काढण्यात आली असल्याचे समजते. यावेळी मंगलनाथ मैदान येथे भव्य सभा घेण्यात आली. सभेचे प्रास्ताविक जयसिंग भैया सोळंके यांनी केले, तर आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी मतदारसंघात झालेल्या विकासाचा पाढा वाचला. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यात राबविण्यात येत असलेल्या विविध योजनेची यावेळी माहिती दिली. पाहुयात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या भाषणात काय म्हणतात.
महाराष्ट्रात जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदारसंघ आहे तिथे तिथं प्राधान्याने जाण्याचा माझा प्रयत्न आहे. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं का आम्ही जातो की आम्ही गेल्या काही काळामध्ये ज्या योजना माझ्या माय माऊलींच्या करता दिलेल्या आहेत, बांधवांच्या करता दिलेल्या आहेत, बऱ्याचशा योजना आज देखील त्यांना माहिती नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे, त्याच्यामध्ये पहिले 3000 रुपये आम्ही दिले 2 महिन्याचे, आता सप्टेंबरचे 1500 रुपये सोडले, ते तुमच्या अकाउंटला येतील, काहीच्या आया बहिणीच्या अकाउंटला आले. रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय माऊली मला राखी बांधतात, अतोनात प्रेम करतात, पाठिंबा देतात. ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली, सरकारने आणली, महायुतीने आणली. आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधात टीका करतात. काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू. का रे बाबा, तुमच्या का पोटात दुखतं? जर माझी माय माऊली खुरपणीला जाते, काचा गोळा करते, कचरा गोळा करते, धुणं भांडी करते, अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते, गरीब आहे. आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला, एका जातीला, एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, हा सगळा आदर्श आमच्या समोर आहे. यशवंतराव मदत मागितली पाहिजे, भारत सरकारकडनं आम्ही मदत मागू शकतो. उद्या विरोधक आले काय म्हणतील, अरे आमचं भारत सरकारमध्ये कुणीच ऐकत नाही, आणि मग कसं द्यायचं? म्हणजे 5 वर्ष वाया जातील का नाही?
5 वर्ष आपल्या वाटोळ होईल का नाही? आज आम्ही तसं म्हणतो का? आम्ही जाऊन मोदी साहेबांना भेटतो, अमित शहांना भेटतो, शिवराज सिंग चौहानला भेटतो, नितीन गडकरीला भेटतो, पियुष गोयलला भेटतो. ज्याच्याकडे काम असेल त्यांच्याकडे आम्ही जाऊ शकतो, त्यांना भेटू शकतो, त्यांना महाराष्ट्रात बोलू शकतो, त्यांच्याबरोबर मिटिंग घेऊ शकतो. हे आमचं काम आहे. म्हणून माझ्या माय माऊलींनो, माझ्या बांधवांनो, लक्षात ठेवा, आपल्याला पुन्हा महायुतीचं सरकार आणायचंय आणि त्यातनं आपला सगळ्यांचं भलं त्या ठिकाणी करून घ्यायचंय. ही गोष्ट आपल्याला अजिबात विसरता कामा नये. माजलगाव धरणामुळं सिंचनासाठी पाण्याच्या करता खूप काही प्रयत्न, एवढा प्रकाशदादांचा पाठपुरावा, मी असा पाठपुरावा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठल्या आमदाराचा बघितला नाही. त्याच्या संदर्भामध्ये सतत मला सांगणार, धनंजयला सांगणार, उपमुख्यमंत्र्याला भेटणार, मुख्यमंत्र्याला भेटणार, का होत नाही? कारण त्यांना मंत्री म्हणून कामाचा अनुभव. आम्ही लोकांचं काम सांगतोय, समाजाचं काम सांगतोय, जनतेचं काम सांगतोय. या पद्धतीनं त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या साथ कायम ठेवण्याचा प्रयत्न केला, माणसांमध्ये मिसळत राहिले, लोकांची कामं करत राहिले, वंचित उपेक्षित गरिबांच्या समस्या सोडवत राहिले. मायबाप जनता कायम आपल्याला साथ देते, आपल्या पाठीशी सुंदरराव सोळंकेंच्या पासून उभी राहते. त्यांना उत्तम पद्धतीचं उदाहरण म्हणजे हा माजलगाव मतदारसंघ आहे, आपल्याला विसरता कामा नये. आणि हे आम्हाला अजून पुढे नेटाने न्यायचं आहे. माझ्या बीड जिल्ह्याचा सर्वसमावेशक अशा पद्धतीचा विकास हा आम्हाला त्या बाबतीमध्ये करायचा आहे. मला माझ्या मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे, काही वाचाळवी अतिशय वाईट बोलतात, आम्ही त्याला विरोध करतो, आम्ही त्यांच्या संदर्भातल्या केसेस दाखल करा असं सांगतो, त्याच्यामध्ये काही बदल केले गेले पाहिजे. आज माझ्या मुस्लिम बांधवांचं एक महत्वाचं बिल पार्लमेंटमध्ये वक्फ बोर्डाचं, मी अनेक बांधवांशी बोलतो, त्याच्यात काय भूमिका घ्यायची. माझ्या अंगणवाडीवाल्या खूप काम करतात, त्यांना पुन्हा मला वाटतं 3.5 दीड 5,000 रुपये वाढवण्याचं काम आम्ही केलंय. सरपंच उपसरपंचांना देखील त्यांचं मानधन दुप्पट करण्याचा निर्णय आम्ही घेतला. ग्राम रोजगार सेवक त्यांना कालच 30 तारखेला मंत्रिमंडळाने निर्णय दिला, मानधनासह 1% प्रोत्साहन अनुदान. येताना भला मोठा हार माझ्या ग्राम रोजगार त्या सेवकांनी मला घातला. जसं आमची पोलीस यंत्रणा कधी कधी कमी पडते, कारण काय होतं, गणेशोत्सव येतो, ईद येतं सण, त्याच्यानंतर नवरात्र, दसरा, दिवाळी, ख्रिसमस, एवढे सण ओळीने येतात. माझा हा पण माणूस आहे ना पोलीस, त्याला आताही मतं घेतली, आता तुम्ही त्यांना मतं दिली, तो तुमचा अधिकार आहे, मी काही बोलणार नाही. पण मतं घेऊन देखील शिवसेनेनी वक्फ बोर्डाच्या बिलाच्या वेळेस वॉकआउट केला, तटस्थ राहिले. हे कसं चालेल? शेवटी तुम्ही ज्यांच्या जीवावर निवडून येता, ज्यांच्या मतावर निवडून येता, त्यांना निवडून आल्यानंतर तुम्ही विसरता. आम्ही तसा नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेणारा पक्ष आहे. आज मी सरकारमध्ये गेलो ते विकासाच्या करता गेलो, निधीच्या करता गेलो, महाराष्ट्राला पुढे नेण्याच्या करता गेलो. जर कुठल्या समाजावर अन्याय झाला तर तो अन्याय दूर करण्याकरता गेलो. मध्ये विशाळगडला घटना घडली, हा अजित पवार तिथं दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी गेला होता आणि त्या सगळ्या माझ्या बांधवांचे घरं पुन्हा सावरण्याचे उभं करण्याचं काम आम्ही केलं. जाऊन विचारा त्यांना केलं की नाही. पुसेसावळीला घटना घडली, मी तिथं गेलो, त्या माझ्या भगिनीला आधार दिला. तिला तिथल्याच एका साखर कारखान्यामध्ये वकील असल्यामुळे तिला नोकरीला आम्ही लावलो. आम्ही लोकांना वाऱ्यावर सोडत नाही, त्यांच्या मदत करत असतो. ती आमची भावना आहे, ते आमचं काम आहे, ते आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यातनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. फक्त त्याला मात्र आशीर्वाद देण्याचं काम, त्याला पाठिंबा देण्याचं काम हे आपण लोकांनी केलं पाहिजे. आज मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आम्ही आता पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, 6,500 होतं, 15,000 केलं. कोतवालांचं 7,500 होतं, 15,000 केलं. आशा सेविकेचं 10,000 केलं, 5,000 होतं. गटप्रवेश घेणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीनं आपण काम करतो. सरकार म्हणजे काय? लोकाभिमुख सरकार म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवणारे सरकार. आणि त्याच्यातून मला मातंग समाजाचे लोक भेटायचे, म्हणायचे दादा बार्टी आहे आमच्याकरता आहे, परंतु नवबौद्धांना जास्त फायदा होतो, आम्हाला थोडी अडचण येते, आम्हाला दुसरं काहीतरी काढा. आम्ही आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी होतं, त्याच्यातनं मातंग समाज बाजूला काढला, त्यांच्याकरता आरटी काढलं. आदिवासी समाजाच्या करता टार्टी काढलं. माझा मुस्लिम समाज म्हणला की दादा तुम्ही बहुजन समाजाच्या करता साथी काढलं, इतर मागासवर्गीय समाजाच्या करता तुम्ही महाज्योती काढलं, काही वर्गाकरता तुम्ही अमृत काढलं. आम्ही काय केलं? आम्ही भारतीय होतो, आम्ही या मातीतले आहोत, आम्हाला अभिमान आहे आमच्या भारताचा. आम्ही पण या देशाला, या राज्याला पुढे नेण्याच्या करता प्रयत्न करतो. त्यांच्याकरता मार्टी काढलं आणि त्याही समाजाला एक न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतली. 1,000 कोटी रुपये.